स्वामी समर्थांची माया, भक्ताला दिलेली प्रेमाची खरी मिती. एक साधा भक्त होता, नाम होतं गणू. तो रोज स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन नमस्कार करायचा. त्याचं आयुष्य साधं होतं, एक छोटं घर, पत्नी आणि दोन मुलं. पण मन मात्र नेहमी चिंतेत, रोज संघर्ष, रोज ताण. एक दिवस त्याच्या मनात आलं, स्वामी माझं काही ऐकत नाहीत का? मी रोज नमस्कार करतो, नामस्मरण करतो, पण आयुष्यात शांती नाही. त्या दिवशी तो मंदिरात गेला, पण मन खट्टू होतं. डोळ्यात पाणी आलं आणि स्वामींच्या मूर्तीसमोर बसला. स्वामी, खरंच तुमचं नाव घ्यायचं काही अर्थ आहे का? मी कित्येक दिवस तुमच्या चरणी आलो, पण काही बदल नाही झाला. क्षणभर मंदिरात शांतता पसरली. त्या शांततेत एक आवाज कानावर आला, गणू, तू आमच्याकडे येतोस ना रोज? गणू चकित झाला. आवाज मूर्तीमधून येत होता. हो स्वामी, पण माझं मन आता खचलं आहे. स्वामी म्हणाले, गणू, तू आम्हाला रोज भेटतोस, पण स्वतःला भेटतोस का? गणू गोंधळला. स्वामी, याचा अर्थ? स्वामी म्हणाले, तू रोज बाहेर आम्हाला शोधतोस, पण आम्ही तुझ्या मनात आहोत. तू आमचं नाम घेतोस, पण मनात शंका धरतोस. जिथे श्रद्धा पूर्ण असेल तिथे संकटं टिकत नाहीत. गणूच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्याने विचारलं, स्वामी, मग मी काय करू? स्वामी म्हणाले, आमचं नाव घेशील, पण प्रेमाने. भक्ती ही व्यवहार नाही, ती नातं आहे. आई मुलाला विचारत नाही तू मला किती वेळा आठवलंस, ती फक्त प्रेम देते. तसंच आम्हालाही प्रेम दे, बाकी सगळं आम्ही पाहू. त्या दिवशी गणू मंदिरातून बाहेर आला, पण मनात शांतता होती. त्याने ठरवलं, मी स्वामींवर विश्वास ठेवतो. त्यांनी सांगितलंय ते पुरेसं आहे. काळ गेला. त्याच्या आयुष्यात छोट्या छोट्या बदलांची सुरुवात झाली. पत्नीचा आजार बरा झाला, मुलांच्या शिक्षणात प्रगती झाली आणि घरात पुन्हा हसू परतलं. एके दिवशी गणू परत मंदिरात गेला. डोळ्यात अश्रू होते, पण आता ते कृतज्ञतेचे होते. तो म्हणाला, स्वामी, तुम्ही माझं आयुष्य बदललं. मग पुन्हा आवाज आला, गणू, आम्ही नाही बदललं, तू बदललास. तू श्रद्धा ठेवलीस म्हणून जगाही तुझ्याकडे हसून पाहिलं. भक्ती म्हणजे भीक नव्हे, ती विश्वासाची मिती आहे. स्वामींचे हे शब्द त्याच्या आयुष्यात कायमचे कोरले गेले. तो दिवसापासून गणू रोज मंदिरात जायचा, पण मागणं नाही, फक्त आभार मानणं. शिकवण: भक्ती म्हणजे देवाकडं मागणं नाही, तर देवावर विश्वास ठेवणं आहे. Swami Samarth नेहमी आपल्या पाठीशी असतात, फक्त आपल्याला त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवायची आहे. स्वामींचं नाव घेत राहा, कारण नावातच शक्ती आहे. भक्ती पसरवा, लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून. जय जय रघुवीर समर्थ.